राजुरा बाजार येथील निलेश साबळे मित्र परिवारातर्फे शिवव्याख्यान तथा रुग्णवाहिकेचे लोकार्पण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला वर्धा लोकसभेचे खासदार अमर काळे, माजी आमदार देवेंद्र भुयार यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यशवंत गोसावी यांचं धगधगतं व्याख्यान आणि लोकार्पणाला यावेळी राजुरा बाजार तथा परिसरातील नागरिकांनी प्रचंड प्रमाणात गर्दी केली होती. मराठी शाळेच्या मैदानावर राजुरा बाजार येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. निलेश साबळे मित्र परिवारातर्फे आयोजित या कार्यक्रमामध्ये शिवव्याख्यान, यशवंत गोसावी यांचं धगधगतं व्याख्यान आयोजित करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी वर्धा लोकसभेचे खासदार अमर काळे तथा यशवंत गोसावी आणि या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक निलेश साबळे काय म्हणाले ते बघूया. राजुरा बाजार येथे निलेश साबळे मित्र परिवारातर्फे एक शिवव्याख्यानाचा कार्यक्रम येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून खासदार साहेब उपस्थित आहे. सर, एक सत्तेतील महत्त्वाचे कॅबिनेट मंत्री असलेले औरंगजेबाच्या कबरीसारखा विषय उकरून काढतात, परत देशाच्या पंतप्रधानाकडून इथे सौगातसारखा विषय काढण्यात येतो, कुठेतरी देशाचं वातावरण खराब करण्याचं काम होतंय असं तुम्हाला वाटतंय का?
जेव्हा लोकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न, ज्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये सरकारने आश्वासन दिलेलं आहे, तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये तुम्ही वचननामा दिला आहे, ते वचनं जेव्हा तुम्ही पूर्ण करू शकत नाही त्यावेळेला अशा पद्धतीचे प्रश्न हे सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी समोर करण्यात येतात आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे. आज शेतकऱ्यांच्या शेतमालाचा हमीभावाचा विषय असेल, अतिशय कमी भावामध्ये शेतकऱ्यांचा कापूस सोयाबीन गेलं आपण बघितलं आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतात आहे, युवकांच्यामध्ये फार मोठ्या पद्धतीनं बेरोजगारीचं प्रमाण वाढतं आहे, शिक्षित असलेले मुलंसुद्धा आज सुसाईड करतात आहे. ही परिस्थिती आपण देशामध्ये आणि राज्यामध्ये पाहतो आहे. खऱ्या अर्थानं महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, अनेक विषय आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं हे विषय आपले जिव्हाळ्याचे विषय असले पाहिजे, परंतु या मुद्द्यांवर सरकारकडनं कुठलीच पॉझिटिव्ह स्टेप घेण्यात येत नाही आहे आणि हे मुद्दे सोडवण्यामध्ये सरकार हे टोटली फेल्युअर गेलेलं आहे, पूर्ण टोटली फेल्युअर गेले असल्यामुळं आज अशा पद्धतीच्या मुद्द्यांना पुढं करण्यामध्ये सरकार गुंतलेलं आहे, असा माझा सरकारवर स्पष्ट आरोप आहे.
एकी एकीकडे निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीणसारखी योजना आणण्यात आली आणि महाराष्ट्राला आपण कृषीप्रधान देश म्हणतो. गोसावी सरांच्या भाषणातून आज तो जो मुलांच्या किंवा शेतकऱ्याच्या आत्महत्येचा प्रश्न आला आणि नुकताच सरकारनं कर्जमाफी आम्ही करू शकत नाही याकडे विरोधक किती आक्रमकतेने पाहिल आणि भविष्यात शेतकऱ्यांच्या बाजूने हिताच्या दृष्टीने करण्यासाठी काय आपली आक्रमक पवित्रा राहील?
नाही, माझे माझी अपील सर्व विरोधी पक्षांना राहील की हे अतिशय गंभीर बाब आहे की जेव्हा तुम्ही मॅनिफेस्टोमध्ये जेव्हा तुम्ही वचननामा देता आणि वचननामा दिल्यानंतर तुम्ही आज सांगताय की आता आमची परिस्थिती नाही, आम्ही पाहू केव्हा करायचं आहे तेव्हा काय, म्हणजे एक पद्धतीनं ज्या मतदाराच्या माध्यमातून तुम्ही सत्तेवर आले त्या मतदारांना गृहीत धरण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे.
त्यामुळे माझी इतकीच अपेक्षा राहील की त्यांनी जे वचनं या ठिकाणी दिलेले ते वचनं त्यानिमित्ताने ते पूर्ण केले पाहिजे. परंतु या राज्यातले जे काही विरोधी पक्षातले जे सर्व पक्ष आहेत त्यांनासुद्धा माझं आव्हान राहील की आता रस्त्यावरची लढाई आपल्याला लढण्याची वेळ त्यानिमित्तानं आली आहे आणि पुढच्या काळामध्ये आता चार एप्रिलपर्यंत बजेट आमचं संसदेचं अधिवेशन आहे आणि हे संसदेचं अधिवेशन झाल्याच्या नंतर मी सुद्धा स्वतः याच्यामध्ये जातीनं लक्ष घालून एक विरोधी पक्षाचा खासदार म्हणून रस्त्यावरची लढाई त्या, कारण की संसदेमध्ये जे बोलायचं आहे ते बोललो, परंतु आता तरीसुद्धा सरकारला जर जाग येत नसेल तर पुढची लढाई ही आमची रस्त्यावरची राहील आणि रस्त्यावरची लढाई आम्ही त्यानिमित्ताने निश्चित लढू. आणि त्याच्यामध्ये त्या लढाईला जर काही दुसरं वळण लागलं तर त्याला सर्वस्वी जबाबदार या महाराष्ट्रातलं भारतीय जनता पक्षाचं सरकार राहील, या राज्याचे मुख्यमंत्री राहील, हे सुद्धा मी आजच सांगून देतो.
शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी एक आक्रमक पवित्रा घेण्याचं खासदार साहेबांनी ते सांगितलेलं आहे आणि शेतकऱ्याच्या हितासाठी जे काही आंदोलन करण्यात येईल त्याला जर कोणतंही हिंसक वळण लागलं त्याची जी सर्वस्वी जबाबदारी सरकारची राहील असं सुद्धा त्यांनी या व्यासपीठावरून आपल्याला सांगितलेलं आहे. ज्यांचं ज्वलंत धगधगतं व्याख्यान आपण ऐकलं, गोस्वामी सर आपल्यासोबत आहे. सर, कुठंतरी तरुण भरकटलेला आहे, धर्माच्या नावावर कुठंतरी त्या तरुणाला आकर्षित करण्याचा प्रयत्न सातत्यानं राजकीय लोकांकडून होतो, परंतु तो तरुण जागेवर राहावा यासाठी आपण नेमकं त्यांना काय संदेश द्याल?
मी मगाशी भाषणात सांगितल्या त्या पद्धतीने आज कोणी म्हणतं हिंदू व्हा, कोणी म्हणतं मुस्लिम व्हा, कोणी म्हणतं बौद्ध व्हा, मी म्हणतो पहिल्यांदा भारतीय व्हा. आज या देशाला पहिल्यांदा भारतीय होण्याची गरज आहे, माणूस होण्याची गरज आहे. आणि आज सत्ताधारी पक्षातली जी लोकं आहेत ते जाती धर्माच्या नावाने पक्षाच्या तरुणांना अडकवून ठेवायचं काम करतायत. मग कधी औरंगजेबाच्या कबरीचा विर नाव काढायचं, कधीतरी वेगवेगळे विषय बाहेर काढायचे. तर आमचा सवाल त्यांना एवढाच आहे की तीनशे वर्षापूर्वी, चारशे वर्षापूर्वी औरंगजेब या मातीमध्ये आला तरी तो महाराष्ट्राचं काही वाईट करू शकला नाही. आज त्याची कबर आमचं काही वाईट करणार आहे? बरं, आमचा प्रश्न तो नाही, औरंगजेब काय आमचा कोणी लागत नाही. तुम्हाला काढायची ना कबर तुम्ही काढा, पण आमची पो गरिबाची पोरं घेऊन जाऊ नका. तुम्ही घेऊन जायची तुमची पोरं घेऊन जा, हे तसं नाही. सामान्य गरिबाची शेतकऱ्याची पोरं दंगलांमध्ये वापरायची आणि खरे जे मूळ प्रश्न आहेत, शेतीचे असतील, आरोग्याचे असतील, शिक्षणाचे असतील, या प्रश्नांना बगल द्यायची, हा सातत्यानं कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये चालू आहे. याला सांस्कृतिक दहशतवाद म्हटलं जातं. हा सांस्कृतिक दहशतवादाचा एक प्रकार आहे जो महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये चालू आहे. म्हणजे मला एक सांगा, पुण्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचं गार्डन आहे, छत्रपती संभाजी महाराज उद्यान. त्या उद्यानामध्ये पुतळा कोणाचा असला पाहिजे? छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारला राम गणेश गडकरींचा. पुण्यामध्ये महात्मा फुलेंच्या नावानं भाजी मंडई आहे, महात्मा फुलेंच्या भाजी मंडईमध्ये पुतळा कोणाचा असला पाहिजे? महात्मा फुलेंचा पुतळा उभा केला टिळकांचा. आज त्याच पद्धतीनं रायगडावरती जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे, या समाधीच्या समोर पुतळा कोणाचा असला पाहिजे? शिवाजी महाराजांचा किंवा शिवाजी महाराजांच्या सती गेलेल्या पत्नी पुतळाबाईंचा पुतळा उभा केला आहे वाघ्या कुत्र्याचा. हा जो सांस्कृतिक दहशतवादाचा प्रकार आहे याचा अवलंब सध्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि हा पुढं करून खऱ्या अर्थानं जे मुख्य प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांना बगल देण्याचं काम चालू आहे. तरुणांना आवाहन इतकंच आहे की तुमच्या हातामध्ये लेखणी असली पाहिजे, क दगड नको यायला. दंगलीमध्ये तुमची नाव आली तर भविष्यामध्ये तुमच्या आईवडिलांना त्याचे हाल सहन करावे लागतात. तरुणांनी या वाम मार्गाकडे न जाता चांगल्या मार्गाकडे जावं, चांगल्या विचारानं काम करावं, हे आमचं महाराष्ट्रातल्या तरुणांना आवाहन आहे.
तुमच्यासारखे विचारवंत सातत्याने महाराष्ट्रामध्ये फिरून एक सगळं परिवर्तन करण्याचा प्रयत्न करतात, परंतु कुठेतरी धर्माचं जेव्हा राजकारण येतं तेव्हा म्हणजे एक लोकांच्या अंगात संचारल्यासारखं होतं. याला कमी प्रमाण करण्यासाठी किंवा सौहार्द ठेवण्यासाठी एकीकडे पंतप्रधानसुद्धा आता ईदे सौगात करत आहे. मग असे जर उपक्रम स्वतः पंतप्रधान धर्मनिरपेक्षतेचे राबवतात, मग निवडणुकीच्याच वेळी असे मुद्दे येतात, तर नेमकं याच्यासाठी काय योजना असायला पाहिजे, सरकारकडून काय अपेक्षा असायला पाहिजे?
खरं तर ते खूप मोठे नेते आहेत, आम्ही त्यांच्यावर बोलणं बोलू शकत नाहीत. पण मला एक वाटतं की ज्या देशात आम्ही राहतो किंवा जो देश ज्या युगपुरुषांनी उभा केला आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. बाबासाहेबांनी या देशाला जे संविधान दिलं ते संविधान मुळात कुठल्या धर्माचं जातीचं नाही आहे, ते संविधान समस्त भारतीयांचं आहे आणि भारतानं धर्मनिरपेक्ष तत्त्वज्ञान स्वीकारलं आहे. आणि अशा अवस्थेमध्ये जर देशाचे प्रमुख असणारी लोकंसुद्धा जर वाम मार्गाला न्यायचं काम करत असतील तर खऱ्या अर्थानं ते देशाचा नव्हे तर भारतीय संविधानाचा घात करतायत, हे आम्हाला सांगणं आहे. मुळात ज्या संविधानाची शपथ घेऊन आपण सत्तेमध्ये आलायत किमान त्या संविधानाची जाण राज्यकर्त्यांनी ठेवावी एवढीच आमची त्यांना विनंती आहे.
मंत्रिपदाची शपथ घेताना आपण म्हणजे एक सर्वधर्म समभावाची शिकवण करण्याचं किंवा तसं वागणुकीचं आपण ती शपथ घेत असतानाही जर मंत्रिमंडळातील नेतेच जर असं स्वैराचारानं बोलत असतील, यावर कुठेतरी प्रतिबंध यायला हवा का?
वर साधी गोष्ट आहे, आता आपण शाळेत शिकलो, शाळेतल्या मुलांना कंट्रोल करायकरता मॉनिटर असतो, पण मुळात जर मॉनिटरच चुकत असेल तर मग या बाकीच्यांना कंट्रोल करणार कोणी? सगळ्यात मोठी परिस्थिती आहे. आज जी राज्यातले असतील किंवा देशातले असतील मंत्री जे चुकीच्या पद्धतीनं संविधानाबद्दल, शिवाजी महाराजांबद्दल जे चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करतायत त्या वक्त आता कोरटकरांचं विधान मला एक सांगा, प्रशांत कोरटकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल ज्या शब्दात टीका बोलला ते योग्य आहे का? इतक्या वाईट शब्दात बोलल्यानंतर त्या कोरटकरांवर गुन्हा दाखल करण्याऐवजी त्यांना सुरक्षा प्रदान केली गेली, असं का झालं? सुरक्षा इंद्रजित सावंतांना द्यायला हवी, ती दिली कोरटकरांना. राहुल सोलापूरकरांवरती अटक गुन्हा दाखल करायला हवा होता, त्यांना सुरक्षा मिळाली. मग हे असं का होतं? याचं चिंतन खऱ्या अर्थानं भारतीय जनतेने आणि शिवप्रेमींना करणं आज गरजेचं आहे. कारण ला छोट्या छोट्या गोष्टी लोकांना दाखवायच्या आणि त्याच्या आडून हे मोठे मोठे उद्योग करून घ्यायचे. खरं तर आज देश आर्थिक संकटामध्ये आहे. आज तुम्ही शेअर मार्केट बघा, आज शेतकरी बघा, आज शिक्षण अवस्था बघा, या मुद्द्यांवर शेत सामान्य माणसांचं लक्ष वेधलं जाऊ नये, त्यामुळे चुकीच्या मार्गाकडे लोकांना न्यायचं काम चालू आहे. हे थांबलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं मुख्य प्रवाहामध्ये देशाला आणलं पाहिजे, हीच आमची विनंती आहे.
निलेश दादा साबळे यांनी हा स्तुत्य उपक्रम येथे राबवलेला आहे. भाऊ, तुम्ही एक छान लोकार्पण घेतलं रुग्णवाहिकेचं, काय तुम्ही जनतेचे आभार मानाल आणि काय भावना व्यक्त कराल?
सर्वप्रथम मी जनतेला एकच सांगतो की कोणतंही कार्य करताना छातीवर मोठा गोटा ठेवावा लागते, कारण लोक असतेच टीका टिप्पण्या करायला. टीका केल्यावर माणूस हा काहीतरी शिकतो, शिकल्यावर जे माणूस ठरवतो, जसं मी माझ्या मनामध्ये जे बारा वर्षापासून आणलेली ही कल्पना होती, कारण माझ्यासोबत जो घात घडला हा माझ्या गावात नंतर एक पंकज कळमटे याही पोरासोबत घडलेला आहे. आणखी आणखी जे काही गोरगरीब लोकं आहे, सर्वसाधारण लोकं आहे, यांच्यासोबत हे घडवू नये. कारण आजकाल कसं आहे, प्रत्येकजण स्वतःचा विचार करून जगणारे लोक आहे. माणुसकी धर्म हा हरपत चालला. जो पहिले जिव्हाळा होता की कोणावर जर संकट आलं तर कोणी कोणासाठी धावत होते, आज ती वेळ आली नाही. आज धार्मिक कार्यक्रमामध्ये जर कॅटरचे पोरं लावा लागते तर गोरगरिबाच्या पोरीच्या लग्नाला तेच प्र तेच तोच हे आहे विषय आला. हा सगळ्या गोष्टीचा विचार करून मी हा निर्णय घेतला आहे. यामध्ये मला कोणताही त्रास हो, मी तो स्वतः त्याला जबाबदार राहीन आणि मी माझ्याकडून जेवढी होईन तेवढी सेवा करत. दादानं सांगितलं आहे, फुल नाही फुलाची पाकळी, प्रत्येकाने या गोष्टीमध्ये मद मदत करावी. ज्यांची कंडिशन आहे त्यांनी लोकांनी सहभाग करावा. आता जसं कोणी वाढदिवस साजरा करते, मी वाढदिवसाच्या विरोधात नाही आहे. मी तीस पस्तीस वर्षाचा युवक आहे. आजपासून पंचवीस वर्षाच्या आधी मला माझा वाढदिवस माहीत नव्हता, माझं कोणी स्टेटसही ठेवत नव्हतं, त्यावेळेस ते प्रथा नव्हती. पण आज एक वाढदिवस अशी प्रथा झाली आहे का केक आणणं, फटाके फोडणं, ढोल ताशे वाजवणं, मटणा दारूच्या पार्ट्या देणं, अरे हे चुकीची पद्धत आहे. आजकाल काही आईवडील शाळेत मुलाचे वाढदिवस साजरे करताना कर्ज घेते, मुलाच्या व ज्या ज्या गरजा पुऱ्या केल्या नाही पाहिजे त्या त्या गरजा पूर्ण करते. हे चुकीची पद्धत आहे. मुलाला तुम्ही संस्कार शिकवा, मुलाला तुम्ही भक्ती शिकवा, मुलाला तुम्ही चांगले विचार शिकवा, ह्या गोष्टी शिकवा का मुलगा समोर काहीतरी चांगलं करू शकत, ह्या गोष्टी नका शिकवू. बस एवढं बोलतो आणि इथं थांबतो.
सामाजिक सौंदर्य टिकावं आणि कुठेतरी लोप पावत चाललेली आपली संस्कृती एकत्र यावी याकरता निलेशदादा साबळे परिवाराने आज स्तुत्य उपक्रम इथे आयोजित केलेला आहे. असाच नवीन उपक्रम आपण पाहण्यासाठी आणि आमच्या Soham Newsच्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा. रामन राहुल जाधवसह स्वप्नील आजनकर, वरुड.